नमस्कार, मी कोड क्रमांक सव्वीस साहित्यकेसरी दोन हजार चोवीस पंचवीससाठी दुसऱ्या फेरीसाठी मी माझी कविता सादर करते. कवितेचे शीर्षक आहे नव्या पिढीची नवी हिरकणी. कवितेला सुरुवात करते. शिक्षित होऊन पहा घेतली उंच भरारी गगनी, शिक्षित होऊन पहा घेतली उंच भरारी गगनी, आली आली हो नव्या पिढीची नवी हिरकणी, आली आली हो नव्या पिढीची नवी हिरकणी. डॉक्टर झाली, पोलीस झाली, झाली इंजिनियर, सैनिक होऊन सीमेवरती लढतेही होऊन निडर. डॉक्टर झाली, पोलीस झाली, झाली इंजिनियर, सैनिक होऊन सीमेवरती लढतेही होऊन निडर. अन्यायाला वाचा फोडण्या आली ही शेरनी, आली आली हो नव्या पिढीची नवी हिरकणी, आली आली हो नव्या पिढीची नवी हिरकणी. अंतराळी भगवा फडकविला कल्पना सुनीताने, क्रीडांगणी हो नाव कमविले गीता बबिताने. अंतराळी भगवा फडकविला कल्पना सुनीताने, क्रीडांगणी हो नाव कमविले गीता बबिताने. या मातीची शूरकन्या झाली झाशीची राणी, आली आली हो नव्या पिढीची नवी हिरकणी, आली आली हो नव्या पिढीची नवी हिरकणी. रणरागिणी इथेच घडल्या धन्य हो इथली माती, अनेक पद सांभाळून जपते प्रेमळ आपुली नाती. रणरागिणी इथेच घडल्या धन्य हो इथली माती, अनेक पद सांभाळून जपते प्रेमळ सारी नाती. सहज मांडली माय मातीची व्यथा बहिणाबाईंनी, आली आली हो नव्या पिढीची नवी हिरकणी, आली आली हो नव्या पिढीची नवी हिरकणी. नाही राहिली अबला ती आता झुकवे दिशा दाही, उंच उंच शिखरे सर केली अशक्य नाही काही. नाही राहिली अबला ती आता झुकवे दिशा दाही, उंच उंच शिखरे सर केली अशक्य नाही काही. निडर होऊनी स्मशानी राहिली सिंधुताई स्वाभिमानी, आली आली हो नव्या पिढीची नवी हिरकणी, आली आली हो नव्या पिढीची नवी हिरकणी. हाती पुस्तक पदर डोईचा आडनाला कधी, माय जिजाऊ प्रतिभाताई राहणे किती साधी. हाती पुस्तक पदर डोईचा आडनाला कधी, माय जिजाऊ प्रतिभाताई राहणे किती साधी. कर्तृत्वाने मान मिळवला गाऊ यांची गाणी, आली आली हो नव्या पिढीची नवी हिरकणी, आली आली हो नव्या पिढीची नवी हिरकणी, आली आली हो नव्या पिढीची नवी हिरकणी. धन्यवाद.